काय हो पाटील, चक्कर मारायला आले का म्हणलं? चक्कर मारायला. तुमचं वावर मस्त रोडवर आहे राजा, रोडवर आहे नाही का? मग काय ते, बैलगाडी आणि हे ते सोडून आहे मस्त. सकाळी सकाळी चक्कर मारता नाही का? डायटिंग वर आले वाटते. पाटील आहे बा तुम्ही, तुमचं काय आहे पाटलाचं? गजाननराव पाटील आहे तुम्ही. मरणाची कमाई करून बसले तुम्ही, आता काय आहे तुमचं, मजा करा लागले तुम्ही, नाही?
अरे का बाबा, काय म्हणतो राजा, काय मजा काय का कमाई कराले? बघ, सकाळी 6ले उठा लागते ना. सकाळी 5ले 6ले उठून धावपळ करा लागते, तेव्हा कमाई होते. अशी काय कमाई होते का म्हणलं? मग काय तर, आता काय आहे, शेतीत चक्कर मारायला येत असतो. आपलं ते काम चालू आहे ना म्हणलं. मग काय तर, रोजगार हमीचे फॉर्म भरणं, स्कॉलरशिप, मग ते सारे लोक मला मरणाचे फोन लावते म्हणलं. तेच काम चालू केले ना. काय करता आता? मग पाटीलकी राहील नाही ना जास्त. मग काय तर पाटीलकी करून करता काय म्हणलं, पोट कसं भरण म्हणलं आपलं, दोन तीन लेकरं आहे आपल्या उरावर. मग काय तर घरची बाई आहे आपल्याला, मजा काय का? हं? नाही नाही, हे काम करावंच लागते आपल्याला. वावर बी पाहा लागते, हे बी पाहा लागते, दोन्ही पाहा लागते.
नाही नाही पाटील, तुमचं मस्त आहे हो. सकाळीच उठता तुम्ही 5ले, 5ले जाऊन लोकांना पकडता आणि तिथं त्याचे अर्ज काय फॉर्म घेता रप रपन, नंतर मग तुम्ही दिग्रस येता नाही का? आणि दिग्रस तुमच्या मग ऑफिसवर जाता. कसं काय असते हो ते? कसं काय असते मग? आमच्याही घरचे बनवायचे होते जरासे, आम्ही काय आतापर्यंत बनवलेच नाही. आमचं मला माहीत झालं तुम्ही बनवता म्हणून, पण आम्हाला काही लक्ष नाही सध्या. सांगा ना जराशी आयडिया आपल्याला, सांगा जराशी काय आहे कलाकारी त्याच्यामध्ये.
अरे बाबा, ते कसं आहे माहिती आहे का? महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ आहे. आणि नाही का, त्याच्यामध्ये सर्व मुला मुलींना आपल्याला ते कार्ड काढल्यानंतर आपल्याला स्कॉलरशिप भेटते शाळेले. अरे लोकाले मी 20-20, 40-40, 60-60 हजार रुपये काढून द्यायला लागलो म्हणलं. मजा काय का मग काय तर 10,000, 5,000, 2,500 आणि 60,000 रुपये इंजिनियरवाला आहे. आणि नॉर्मल डिलिव्हरी वगैरे होत असेल तर त्याला 15,000 रुपये, 20,000 रुपये, अपघात विमा 2 लाख रुपये, अशा भरपूर योजना आहे म्हटलं त्याच्यामध्ये. आणि ते कसं आहे, ज्या लोकांना माहिती आहे ते लोकांना, हो, मी खूप लोकांच्याकडून दिल्या हो. तेच ना.
बरोबर आहे पाटील, त्याचा मग खर्च कसं हो? खर्च कसं म्हणलं? खर्चाचं कसं काय आहे त्याच्यात मग ते सांगा ना. खर्च किती येते, काय येते, काय द्यावं लागते कागदपत्र?
यार, खर्च म्हणजे कसं आहे, आता लोकांकडून मी 1000 रुपये घेतो. आता तुम्हाला काय द्यायचे त्या हिशोबाने, आपलं जवळजवळ शेती आहे आपली आणि ओळख आहे आपली, म्हणून तुम्ही देऊन द्या, काय हिशोबाने काय द्यायचं म्हणून. हं? म्हणून. आणि कसं आहे, त्याच्यामध्ये भरपूर सुविधा आहे ना, भरपूर सर्व सुविधा आहे त्याच्यामध्ये. तुमच्या मुलामुलींना आहे ना पुढे चालून स्कॉलरशिप भेटते म्हटलं. हो मग आता मी करून द्यायला लागलो म्हणलं, सर्वाले कार्ड काढून दिले म्हणलं, स्कॉलरशिप बी काढून दिली. मग म्हणून तुम्ही जरासं एवढं मागं राहिले, तुम्ही काढून टाका. खर्च काय आहे तर देऊन देता बरोबर.
बरं बरं बरं, घरच्या पहिले सांगतो बा. असं असं आहे म्हणतो, गजाननराव पाटीलने असं सांगितलं म्हणतो की ते महाराष्ट्र इमारत बांधकामदारचे फारम भरा म्हणून. हं? त्याच्यामध्ये फायदा आहे म्हणून सांगतो आता. काय म्हणते घरची बाई पाहतो मग हा. आणि देतो तुम्हाला बरोबर फारम. ते काय लागते, काय काय लागते ते सांगा ना, कागदपत्र सांगून द्या.
अरे बापरे, लय मागं राहिले तुम्ही तर. अरे बाबा, आधार कार्ड लागते त्याले, तुमचा आधार कार्ड, घरच्या पत्नीचा आधार कार्ड, मुला मुलींचे आधार कार्ड आणि दोन फोटो. तुमचा बनवायचा असेल तुमचे दोन फोटो, पत्नीचा बनवायचा असेल पत्नीचे दोन फोटो आणून द्या. हां, आणि पैसे आणून द्या नगदी.
बरं बरं बरं, हो का? अरे बापरे, नाही तर म्हणजे नगदीच पैसे द्यावं लागते का? जरा आता तर बजेट नव्हतं ना, आता पावसाळा लागला ना, थोडंसं जरा कमी कमी घेऊन घ्या म्हणलं. हं? देतो म्हणलं, मी देतो म्हणलं बरोबर तुम्हाला. हो, देतो म्हणलं. नगदी नाही ना, एवढे एवढे पैसे नगदी नाही देता येत ना. हो, देतो मी तुम्हाला, हिशोबाने देतो पाटील. हो. या मग चक्कर मारून. मी आता जरा इकडे तिकडे फिरतो रोड ना थोडंसं आणि निघतो म्हणलं घरी. या मग घरी घरी. हो हो, देतो देतो म्हणलं, देतो.
जमला झाला एक बकरा तर फसला. काय कमीत कमी 700 तर देईन लेखाचं नाही का? 1000 नाही दिले लेखा, 700 देईन देईन, 700 देते. फसला लेखा.